आणखी एक महत्त्वाची बातमी, राज्यामध्ये आगामी 4 दिवस अवकाळी पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. 19 जिल्ह्यांमध्ये या संदर्भातला येलो अलर्ट प्रशासनानं जाहीर केला आहे. अनेक ठिकाणी अवकाळीनं झोडपलेलं आहे. राज्यामध्ये तापमानामध्ये लक्षणीय वाढ झालेली असताना हवामान विभागानं काही भागांमध्ये अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. मुंबई, ठाण्यांसह उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि इतर भागांमध्ये 1 ते 4 एप्रिल दरम्यान वादळी वाऱ्यासह पावसाच्या हलक्या सरी कोसळण्याचा इशारा दिलाय. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे संभाजीनगरचे प्रतिनिधी विजय चिडे आत्ता माझ्यासोबत आहेत. विजय, आपण पाहतोय राज्याच्या अनेक भागांमध्ये हा पाऊस पडतोय. मराठवाड्यामध्ये देखील पावसानं हजेरी लावली आहे. त्या ठिकाणची आत्ताची स्थिती काय आहे?
नक्कीच जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये जे आहे त्या काही ठिकाणी जे आहे ते रिमझिम पाऊस जो आहे तो रात्री पाहायला मिळालेला आहे. मागील काही दिवसापासून जे आहे ते 1 एप्रिल 4 एप्रिलच्या दरम्यान जे आहे ते हवामान विभागाकडून जे आहे ते अवकाळी पावसाची शक्यता जी आहे ती वर्तवली झाली होती. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, जालना आणि खानदेश या भागामध्ये जे आहे ते रात्री हलका स्वरूपाचा पाऊस जो आहे तो देखील झाल्याचा पाहायला मिळालेला आहे. तर आज देखील येलो अलर्ट जे आहे ते छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, नांदेड, धाराशिव या भागामध्ये जे आहे ते देण्यात आलेलं आहे. 1 एप्रिल ते 4 एप्रिलच्या दरम्यान जे आहे ते अवकाळी पाऊस हजेरी लावण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली गेली आहे. त्यामुळे आता काल रात्री जो आहे तो काही भागामध्ये जे आहे ते रिमझिम पाऊस झाला आहे. त्या पावसाचा फटका जो आहे तो आता रब्बीच्या पिकावरती झाल्याचा पाहायला मिळत आहे.
मी नक्की त्याच प्रश्नाकडे खरं तर विजय येणार होतो, कारण या संपूर्ण जे अवकाळी जी पडतीये अनेक ठिकाणी जर आपण बघितलं तर पिकं ही आता काढणीला आली आहेत, काही पिकं तयार आहेत.
शेतकऱ्यांचे पिकं जे आहेत
आता शेतकरी थोडासा या सगळ्या मध्ये आनंदामध्ये होता की आता चांगल्या पद्धतीचं उत्पन्न आपल्याला मिळेल. मात्र अचानक आलेला हा अवकाळी पाऊस जो आहे, हा अवकाळी पाऊस या सर्व स्वप्नांवरती पाणी फिरवणार आहे.
नक्कीच जर पाहिलं तर अनेक भागांमध्ये जे आहे ते ज्वारीचे पीक असेल, रब्बीचे पीक जे आहे ते देखील काढणीच्या तोंडावरती आलेले. मात्र आता अवकाळी पावसाने रात्री यामध्ये हजेरी लावलेली आहे. त्यामुळे अनेक 4 दिवस जे आहे ते देखील पावसाची शक्यता वर्तवली गेली आहे. त्या काढणीला आलेले तोंडाला पीक जे आहे ते देखील आता या पावसामुळे जे आहे, अवकाळी पावसामुळे जे आहे ते देखील जमीनदोस्त होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते.
जी
त्यामुळे शेतकऱ्यांचं यामध्ये सर्वाधिक मोठं नुकसान होणार आहे.
जी
त्याचबरोबर फळबागांचं देखील यामध्ये नुकसान होणार आहे, कारण आंब्याचं पीक जे आहे ते देखील बहरलेलं आहे. मात्र या अवकाळी पावसामुळे जे आहे ते कैऱ्या देखील याचं नुकसान जे आहे ते होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली गेली जात आहे. तर ज्वारी असेल, गहू असेल, हरभरा असेल या पिकाचं देखील यामध्ये सर्वाधिक नुकसान होतं.
नक्कीच धन्यवाद विजय आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी.